हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Loaves. Loaves हे लोफचे अनेकवचनी रूप आहे. लोव्सच्या मराठीत अर्थ पाव, भाजलेल्या पावाचा मोठा ठोकळा किंवा सारखेचा खडा होत आहे. लोव्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He bought two loaves of bread. दुसरा वाक्य आहे, Two white loaves, please. तिसरा वाक्य आहे, She makes six loaves a week. चौथा वाक्य आहे, She kneaded the dough and shaped it into loaves.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.